आज हुतात्मा स्मृती दिवस. मुंबईतील हुतात्मा स्मारक परिसरात जात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांकडून अभिवादन. मुंबईसह स्वतंत्र महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी 107 हुतात्म्यांच्या बलिदानाचं स्मरण. अखेर नेरूळमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा अनावरणाचा मुहूर्त सापडला. आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते लोकार्पण. 5 दिवसांपूर्वी मनसे नेते अमित ठाकरेंनी परवानगी न घेता केलं होतं लोकार्पण. मुंबई पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेचं बैठकांचं सत्र. आज शिवतीर्थवर मनसे पदाधिकाऱ्यांची बैठक. मुंबईतील जागा वाटपाबाबत खल होणार. नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकीसाठी अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस. बंडखोरांना थांबवण्याचे राजकीय पक्षांसमोर मोठं आव्हान. आज अनेक ठिकाणच्या लढतीचं चित्र स्पष्ट होणार. मुंबईच्या वेशीवर बिबट्याचा वावर. नवी मुंबईच्या खारघर टेकडीवर बिबट्या दिसल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. बिबट्याला जेरबंद करण्याची वनविभागाकडे मागणी. मालेगावातील अल्पवयीन मुलीवरील अत्याचार प्रकरणात महिला आणि नागरिक आरोपी विरोधात संतप्त. आरोपीला 27 तारखेपर्यंत पोलीस कोठडी. आज संपूर्ण मालेगाव बंदची हाक. लाडकी बहीण योजनेचा फायदा घेणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांवर कारवाईचा बडगा. लाभ घेतलेल्या कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई केली जाणार. 5000 सरकारी कर्मचाऱ्यांनी घेतला लाडकी बहीण योजनेचा लाभ. विधिमंडळांनी मंजूर केलेल्या विधेयकांवर निर्णय घेण्यासाठी राष्ट्रपती आणि राज्यपालांवर निश्चित कालमर्यादा लादता येणार नाही. सुप्रीम कोर्टाच्या घटनापीठाचा निकाल. राज्यपालांनी प्रलंबित ठेवलेल्या विधेयकांना मंजुरी देण्यासही मनाई. पश्चिम रेल्वेवरील वसई रोड ते वैतरणा स्थानकांदरम्यान आज मध्यरात्री 6 तासांचा ब्लॉक. ब्लॉकमुळे विरार भरूच मेमू 15 मिनिटं विलंबानं धावणार. डिसेंबर अखेर दहिसर ते काशीमीरा मार्गावर मेट्रो सुरू होणार. दहिसर ते काशीगाव या पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण. मेट्रो 9 मेट्रो 7 सोबत जोडली जाणार. काल मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली पाहणी. मुंबईतील क्लस्टर घरांसाठी नोंदणी शुल्क माफ. 400 ते 600 चौरस फुटांपर्यंतच्या घरांसाठी सवलत. जुन्या इमारतींमधील भाडेकरू आणि रहिवाशांना नवीन इमारतीत जागा देताना नोंदणी फी माफ.